नमस्कार, मी नीलम जगताप साबळे. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र. आता बातम्या पाहूयात विस्ताराने. खासदार सुनेत्रा पवार आणि Sharad Pawar यांची पुण्यामध्ये भेट झाल्याची चर्चा सध्या सुरू आहे. मोदी बागेतून खासदार सुनेत्रा पवार या निघाल्यात. सुनेत्रा पवार बाहेर पडताच Sharad Pawar कार्यालयाकडे निघालेत. अजित पवारांची बहीण देखील मोदी बागेत वास्तव्यास आहेत. सुनेत्रा पवार या मोदी बागेत आल्याने आता त्यांनी Sharad Pawar यांची भेट घेतली की नाही याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. आपले प्रतिनिधी रोहन कदम आपल्या सोबत जोडलेले आहेत. तर रोहन, सुनेत्रा पवार या मोदी बागेत आल्या होत्या, या ठिकाणी Sharad Pawar सुद्धा होते. Sharad Pawar यांच्यासोबत भेट झाली आहे का, काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर आहे नीलम. सकाळी नऊ सव्वा नऊच्या दरम्यान जे आहे ते सुनेत्रा पवारांची गाडी, राज्यसभा खासदार सुनेत्रा पवारांची गाडी पुण्यातील मोदीबाग या ठिकाणी आली, ज्या ठिकाणी Sharad Pawar वास्तव्यास आहेत. परंतु ही मोदीबाग जी आहे ती सोसायटी आहे आणि त्या ठिकाणी बी विंग मध्ये जे आहे ते अजित पवारांचे मेहुणे जे आहेत किशोर पाटील ते राहतात. कदाचित सुनेत्रा पवार जे आहे ते त्यांच्या भेटीला आले असू शकतात अशा प्रकारची शक्यता सध्या वर्तवली जाते. कारण का त्यांनी जे रजिस्टरमध्ये एंट्री केलेली आहे ती रजिस्टर मधली एंट्री किशोर पाटील यांना भेटण्यासाठीची केलेली पाहायला मिळते. त्यामुळे ही भेट जी आहे ती जवळपास झाली नसल्याची जी आहे ती शक्यता आहे. परंतु जे माहिती सध्या समोर येते की Sharad Pawar देखील त्यांच्या बी विंग मध्ये जे आहेत ते हजर होते आणि त्याच वेळी जे आहे ते सुनेत्रा पवारांची गाडी जी आहे ती त्या ठिकाणी गेलेली होती. त्यामुळे कदाचित आशीर्वाद घेण्यासाठी का होईना सुनेत्रा पवार जे आहे ते त्यांना भेटल्या असू शकतात, ही शक्यता देखील नाकारली जाऊ शकत नाही. कारण का कालच Sharad Pawar जे आहेत ते मुंबईहून पुण्यामध्ये आलेले आहेत आणि सुनेत्रा पवार गेल्या दोन दिवसांपासून पुण्यामध्ये होते. तर मग Sharad Pawar आज मोदीबागे या निवासस्थानी आहेत हे माहीत असताना, नियोजित दौरा जो आहे तो माहीत असताना देखील सुनेत्रा पवार जे आहेत ते या सोसायटीमध्ये आल्या. त्यामुळे जे आहे ती या सगळ्या चर्चांना जे आहे ते सध्या उधाण आलेलं पाहायला मिळते. त्यामुळे खऱ्या अर्थाने अधिकृत पुष्टता जी आहे ती दोन्ही बाजूंकडून अद्याप तरी गेलेली नाहीये की भेट झाली की नाही झाली याबाबतचा अधिकृत दुजारा जो आहे तो दोन्ही बाजूंकडून अजून देखील आलेला नाहीये. परंतु सुनेत्रा पवार बाहेर पडतात काही वेळामध्ये जे आहेत ते Sharad Pawar देखील त्यांच्या गाडी त्यांच्या कार्यालयाकडे, म्हणजे अगदी समोरच्या बाजूला असणारं शरद पवारांचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये Sharad Pawar हजर राहिलेले आहेत. म्हणजे सुनेत्रा पवार बाहेर पडल्यानंतर काही वेळामध्ये Sharad Pawar बाहेर आल्यामुळे जे आहे त्या या सगळ्या भेटीच्या चर्चा ज्या आहेत त्या रंगू लागलेल्या आहेत. कारण का आपण पाहिलं की सुप्रिया सुळेंनी देखील अशाच प्रकारे अजित पवारांच्या निवासस्थानी जाऊन अजित पवारांच्या आईंची आशीर्वाद घेतली होती, त्यांची भेट घेतली होती.
नक्कीच
त्या मुद्द्यावरती त्या आधी ह्याच्यावरती जे आहे ते सुनेत्रा पवार स्ट्रॅटर्जीवरती काम करतायत का, तशाच प्रकारे भेट जी आहे ते सुनेत्रा पवार घेतायत का, ही शक्यता देखील नाकारता येत नाही.
नक्कीच रोहन, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
या या प्रकरणी आता मंत्री छगन भुजबळ आणि सूरज चव्हाण यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
मी तुम्हाला सांगतो ना, ठीक आहे, राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ठेवा, काय पण ते कौटुंबिक सख्य आहे, एवढे वर्ष एकत्रित राहिलेले आहे, ते मन मोठं करून जावंच लागतं. आणि पवार साहेब जे आहेत शेवटी ज्येष्ठ नेते आहेत, ज्येष्ठ आहे, त्या पवार कुटुंबातले सगळ्यात ज्येष्ठ सदस्य म्हणा, वडीलकीचा ज्यांचा अधिकार ते आहेत, त्यांच्या त्यांना भेटण्यामध्ये फार चांगली गोष्ट त्यांनी केली.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या खासदार सुनेत्रा वहिनी पवार ह्या मोदी बागेमध्ये अजितदादांच्या भगिनी राहतात, त्या दुसऱ्या विंगेमध्ये राहतात, त्या त्यांना भेटण्यासाठी त्या ठिकाणी गेलेल्या आहेत. माध्यमामध्ये वेगवेगळ्या बातम्या दाखवून कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. माध्यमाला विनंती आहे की त्या बातम्या थांबवाव्यात. वहिनी ह्या अजितदादांच्या भगिनी यांना भेटण्यासाठी गेलेल्या आहेत.